मनोज जरांगे पाटील अखेर मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदान मुंबई येथे होणाऱ्या उपोषणाला मुंबई हायकोर्टाने परवानगी नाकारलेली असताना देखील जरांगे पाटील यांनी निश्चय केला आहे की त्याच ठिकाणी आम्ही लोकशाही पद्धतीने कायद्याच्या चौकटीत बसून आंदोलन करणार असून आम्ही कोणत्याही प्रकारे कायदा हातात घेणार नाही. मनोज जरांगे पाटील मुंबईला निघण्याआधीच म्हणजेच काल सव्वीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे मराठा आरक्षण उपसमितीची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये जरांगे पाटील यांनी केलेल्या अनेक मागण्यांमधील काही मागण्या मान्य केल्याचे समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. यामधील प्रमुख मागण्या जसे की हैदराबाद गॅझेट आणि कुणबी नोंदी शोधण्यासाठी स्थापन केलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ देण्याची मागणी होती. त्यानुसार या समितीला सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये मृत झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबातील व्यक्तींना नोकरी देण्याची मागणी देखील केलेली होती. त्यानुसार फक्त नऊ जणांना नोकरी देणं पेंडिंग असून येत्या तीन महिन्यात त्यांना देखील नोकरी देण्यात येईल असं आश्वासन राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं. त्यामुळे जरांगे पाटील मुंबईला निघण्याआधीच त्यांच्या आंदोलनाची धार कमी करण्याचा प्रयत्न सरकारने केलेला होता किंवा त्यांना थांबवण्याचा, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केलेला होता. मात्र हा देखील प्रयत्न सरकारचा फसलेला आहे. मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने कूच करत आता निघालेले आपण पाहू शकताय. त्याचबरोबर सव्वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळे यांनी जरांगे पाटलांची भेट घेऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. तरी देखील जरांगे पाटील यांनी नियोजित कार्यक्रमानुसार पावले उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीतच मनोज जरांगे पाटील हे मुंबईत पोहोचल्याशिवाय थांबणार नाहीत असं सध्याचं चित्र दिसतंय. सरकारने उपसमितीची बैठक घेऊन काही मागण्या मान्य करून आंदोलनाची तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न केला होता. तरी देखील मनोज जरांगे पाटील त्यांच्या निर्णयावरती आणि केलेल्या नियोजनावरती ठाम असल्यामुळे त्याचा कोणताही परिणाम या आंदोलनावरती झालेला नाही. त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाने आझाद मैदान मुंबई येथे प्रदर्शन करण्यास आणि उपोषण करण्यासाठीची परवानगी नाकारलेली असताना देखील जरांगे पाटील तेथेच उपोषण करण्याच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे आता या आंदोलनावरती कायदेशीर कारवाई होणार का हे आंदोलन यशस्वी होणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. दरम्यान मुंबई येथे एकोणतीस ऑगस्ट रोजी दोन कोटींपेक्षा जास्त मराठा बांधव येण्याचा अंदाज मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लोक मुंबईमध्ये आले तर मुंबई अक्षरशः ठप्प होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठ्यांचं वादळ मुंबईमध्ये पोहोचण्याआधी सरकारला यावरती काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल. सद्यस्थितीत महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यामधून अनेक मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने कूच करताना दिसतात. एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्रभरातून आलेले हे आंदोलक जेव्हा मुंबईमध्ये पोहोचतील तेव्हा त्या ठिकाणी ट्रॅफिकचा फज्जा उडण्याची शक्यता नाकारता येत नाही.